नमस्कार आज आपण अतिशय चविष्ट अशी मच्छी थाळी बनवणार आहोत मच्छी थाळीमध्ये रावस फ्राय आणि कोळंबीचा झणझणीत असा रसा बनवणार आहोत एकदा अशा पद्धतीने ही मच्छी थाळी बनवून बघा नक्कीच दोन घास जास्त जेवार अशी ही मच्छी थाळी तयार होते मस्त झणझणीत ता असा कोळंबीचा रसा आणि रावस फ्राय बनवणार आहोत प्रथम आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत दहा ते बारा लसूण पाकळ्या छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत नंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या तर इथे आपण कमी तिखटवाल्या मिरच्यांचा वापर केलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर थोडंसं पाण्याचा वापर करून हे वाटण आपण बारीक असं वाटून घेणार आहोत तर इथे आता बारीक असं हिरवं वाटण तयार करून झालेलं आहे आणि आता आपण रावस स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे रावस मॅरिनेट करण्यासाठी आपण पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मीठ मीठ आणि हळदीचा वापर केल्यानंतर आपण एक चमचाभर आपण इथे कोकम आगळचा वापर करणार आहोत कोकम आगळ नसेल तर तुम्ही चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता किंवा लिंबाच्या रसाचासुद्धा वापर करू शकता तर इथे मी एक चमचा कोकम आगळचा वापर केलेला आहे कोकम आगळमुळे छान चटपटीत अशी मच्छी फ्राय तयार होते नक्की एकदा अशा पद्धतीने मच्छी फ्राय बनवून बघा मस्त चटपटीत अशी चवीला तयार होते तर इथे आता मीठ हळद आणि कोकम आगळ व्यवस्थित आपण मच्छीला लावून झालेलं ला आहे त्याच्यानंतर आपण जे हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे मिरची लसूण आणि कोथिंबीर ते इथे वाटण आपण आता मच्छीला व्यवस्थित असं लावून घेणार आहोत तर इथे हिरवं वाटण छान मच्छीला लावून झालेलं ला आहे आणि आता घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला आपण इथे मच्छीला लावून घेणार आहोत साठवणीचा मसाला म्हणजे लाल तिखट तर लाल तिखटाचा आपण इथे दीड चमचा वापर केलेला आहे इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटाचा वापर करू शकता घरगुती लाल तिखट नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता तर इथे आता घरगुती लाल तिखट आपण मच्छीला व्यवस्थित असं लावून घेणार आहोत तर इथे आता मच्छी छान आपण पंधरा ते वीस मिनटासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहोत जी मॅरिनेट केल्यामुळे छान अशी चव येते नक्की एकदा अशा पद्धतीने ही मच्छी फ्राय बनवून बघा आता कोळंबीचं कालवण बनवण्यासाठी कोळंबी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे कोळंबी स्वच्छ साफ करून झाल्यानंतर आपण चवीनुसार मीठ पाव चमचा हळद एक चमचा इथे आपण कोकम आगळचा वापर करणार आहोत कोकम आगळ नसेल तर तुम्ही चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता एक चमचा हिरवं वाटण हिरव्या वाटणामुळे छान अशी चव येते नक्की एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा तर एक चमचा आपण इथे घरगुती तिकटाचा वापर करणार आहोत कोकम आगळ मीठ हळद आणि हिरवं वाटण आणि मसाल्याचा वापर करून मॅरिनेट करून ठेवणार आहोत अगदी पंधरा ते वीस मिनटासाठी ही कोळंबी छान मॅरिनेट करून ठेवायची म्हणजे कालवण छान चविष्ट असं तयार होतं तर इथे आपण कोळंबी छान मॅरिनेट होईपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत तर इथे आपण कालवणासाठी जे वाटण तयार करून घ्यायचं आहे त्याच्यासाठी आपण इथे एक टॉमॅटोचा वापर केलेला आहे अर्धी वाटी ओलं खोबरं इथे ओल्या खोबऱ्याचाच वापर करा म्हणजे कालवण अतिशय चविष्ट असं तयार होतं घरगुतीला तिखट आपण इथे दीड चमचा वापरणार आहोत घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता पाच ते सहा लसूण पाकळ्या तर इथे मी छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या वापरलेल्या आहेत तुम्ही तुमच्या आवडीनुसार लसूण पाकळीचा वापर करू शकता थोडंसं पाण्याचा वापर करून हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे तर इथे वाटण छान असं वाटून झालेलं आहे तर इथे आता आपण रावस मच्छी फ्राय करून घेणार आहोत तर फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेलाचा वापर करून तेल छान गरम झाल्यानंतर बारीक ठेचून घेतलेले आपण इथे लसूण पाकळ्याचा वापर करणार आहोत लसूण पाकळ्या अशा ठेचून घ्यायच्या म्हणजे छान अशी चव येते अशा पद्धतीने ही मच्छी फ्राय बनवून बघा अतिशय चविष्ट अशी ही मच्छी फ्राय तयार होते तर इथे आपण आता तेल साधारण गरम झाल्यानंतर आपण रावस मॅरिनेट करून ठेवलेला आहे मच्छी मस्त दोन्ही बाजूने खरपूस अशी तळून घ्यायची आहे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका स्लो गॅसवरच मच्छी छान तळून घ्यायची म्हणजे छान शिजली जाते मोठ्या गॅसवर जर मच्छी फ्राय केलीत तर म आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते आणि वरून करपण्याची शक्यता असते दोन्ही बाजूने छान खरपूस अशी तळून घ्यायची तर इथे आता एक बाजू छान खरपूस अशी तळून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत तर एक बाजू छान खरपूस अशी तळून झालेली आहे आणि आता इथे आपण दुसऱ्या बाजूने छान खरपूस अशी तळून घेणार आहोत मस्त दोन्ही बाजूने छान रावस फ्राय बनवून झालेला आहे नक्की एकदा अशा पद्धतीने रावस फ्राय बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा तर इथे दोन्ही बाजूने छान खरपूस अशी रावस फ्राय बनवून झालेला आहे तो आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत तर इथे आपण आता कोळंबीचा रस्सा बनवून घेणार आहोत कोळंबीचा रस्सा बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये पूर्णपुरतं तेल गरम करून घेणार आहोत तेल छान गरम झाल्यानंतर आपण इथे लसूण चार ते पाच लसूण पाकळ्या आपण ठेचून घेतलेला आहे लसूण छान परतवून घ्यायचा आणि वाटण आपण जे वाटून घेतलेलं आहे टॉमॅटो ओलं कोबरं आणि लसूण आणि घरगुती लाल तिखट ते आपण आता इथे वापरणार आहोत गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मसाला परतवून घेणार आहोत तर इथे प्रथम आपण पाण्याचा वापर न करता एकाच दोन मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून लसणावर आपण वाटण छान परतवून घ्यायचं म्हणजे छान तरीदार असा हा असा तयार होतो तर इथे एकाच मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाला छान परतवून घेणार आहोत तर इथे आता मसाला परतवून झालेला आहे आणि इथे तुम्हाला रसा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे कोणत्याही मच्छीचं कालवण किंवा रसा बनवण्यासाठी रशाला छान एक उकळ येऊ द्यायची म्हणजे कालवण किंवा रसा चवीला चा छान तयार होतो तर इथे आपण चार चा ते पाच आमसुलाचा वापर करणार आहोत आमसूल कितपत आंबट आहेत त्याप्रमाणे तुम्ही आमसुलाचा अंदाज ठेवून उन... आमसुलाचा वापर करू शकता किंवा आमसूला आवडत नसेल म्हणजे कोकम आवडत नसेल तर तुम्ही इथे चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता तर इथे पाहू शकता कालवणाला म्हणजे रशाला छान एक उकळ आलेली आहे आणि इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत चवीनुसार मीठ मिठाचा वापर करताना लक्षात ठेवा आपण कोळंबी मॅरिनेट करण्यासाठीसुद्धा थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे तर इथे आता मॅरिनेट करून घेतलेली कोळंबी आहे ती आपण कालवणामध्ये मिक्स करून घेणार आहोत तर इथे आपण कोळंबीचा रसा किंवा कोळंबीचं कालवण एकदा ढवळून घेणार आहोत गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि कालवणाला आता एक उकळ येऊ द्यायची आहे पाच ते सहा मिनटासाठी आपण कालवण छान उकळून घेणार आहोत मस्त झणझणीत चमचमीत असं कोळंबीचा रसा तयार होतो नक्की एकदा अशा पद्धतीने हा रसा बनवून बघा बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता इथे आपण पाच ते सहा मिनटासाठी कोळंबीचा रसा उकळून घेणार आहोत तर इथे आता कोथिंबीर टाकल्यानंतर आपण कोळंबीचा रसा एकदा ढवळून घेणार आहोत मस्त झणझणीत चमचमीत असा हा कोळंबीचा रसा तयार होतो नक्की एकदा अशा पद्धतीने हे हा रस्सा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा बनवायला सोपा आणि खायला तर अतिशय चविष्ट असा हा कालवण तयार होतो किंवा रसा तयार होतो नक्की एकदा अशा पद्धतीने हा कोळंबीचा रसा बनवून बघा मस्त वाफळता भात आणि गरमागरम असं हे कोळंबीचा रस्सा नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे कोळंबीचं कालवण तयार होतं तर इथे मस्त झणझणीत असा कोळंबीचा रसा तयार झालेला आहे गॅस बंद करायचा आहे नक्कीच एकदा अशा पद्धतीने कोळंबीचं कालवण आणि रावस फ्राय बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा तर इथे आवडत असल्यास वरून बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करू शकता तर हे कोळंबीचं कालवण तुम्ही भाकरीबरोबर किंवा भा सुद्धा खाऊ शकता तर हे कोळंबीचं कालवण आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत मस्त रावस फ्राय आणि कोळंबीचा झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे नक्की एकदा अशा पद्धतीने कोळंबीचा रस्सा आणि रावस फ्राय बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा अशी रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये